वेदांत इमेजिंग सेंटर या नावाने चालवत असलेले कणकवली येथील डॉक्टर सतीश सदाशिव पवार हे जरी व्यवसायाने डॉक्टर असले तरी त्यांना कवी मन हे काही स्वस्थ बसू देत नाही. त्यांनी साहित्य क्षेत्रात चांगलीच भरारी मारलेली आहे. त्यांनी आतापर्यंत त्यांचे प्रकाशित झालेले साहित्य काव्यसंग्रह मी कवी थातूर मातूर, दुसरा आहे सोनोग्राफी रूममध्ये विठ्ठल, तिसरा त्यांचा काव्यसंग्रह आहे बाबांनी लावलेले झाड, चौथा आहे टाळतो मी रस्ता गर्दीचा आणि पाचवा सखला ही मालवणी कविता संग्रह आहे. त्याचप्रमाणे लेखसंग्रह इथे अजून काळोख असंही त्यांचे हे साहित्य प्रकाशित झालेले आहे. आगामी लेखसंग्रहही त्यांच्या प्रकाशित करण्याच्या वाटेवर आहेत. त्याचं नाव त्यांनी दिले आहे माझे गाव नरडवे, दुसरं आहे मी डॉक्टर सोनोग्राफीचा, तिसरं आहे सिंधुदुर्गचे डॉक्टर, असं हे त्यांनी प्रकाशनाच्या वाटेवर त्यांचं हे साहित्य लिखाण आहे. आणि आगामी काव्यसंग्रहही त्यांचे आहेत माझ्या आईचे संस्कार, सर्व डुप्लिकेट, जखमा वागवीत हसणारी माणसे, चौथा आहे दादाला रात्री भूक लागत नाही, पाचवा देशासाठी माझा बळी आणि सहावा करावी जगावर प्रीत, अशा प्रकारचे आगामी काव्यसंग्रह प्रकाशनाच्या वाटेवर आहेत. तर अशा या अवलिया डॉक्टर सतीश सदाशिव पवार यांना आज 17 नोव्हेंबर दिनी
तुमको देता जहाज सारा
Loksatyavani Newsच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा.